मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आपण आज आलेलो आहे तर दातेवाडी आणि दादांचं नाव आहे रजाकभाई पठाण, मुक्काम पोस्ट दातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
खटाव,
आता वाजलेत बघा, 9 वाजले असतील, 9:45, 9:45 वाजलेत आणि अजून 2 पॉईंट बाकी आहेत.
9:45,
12-1 वाजल आणि त्याच्यानंतर कराडमध्ये मुक्काम, तिथून निघणार आहोत बेळगाव. आणि उद्या बेळगाव झाल्यानंतर उद्या संध्याकाळी सोलापूर मुक्कामी, अक्कलकोट फायनल करून, पंढरपूर करून, इंदापूर आणि इंदापूरहून घरी. तर मित्रांनो, फार आता जे जे राहिले असतील ते पुढच्या रूटमध्ये फायनल करू. आणि हा त्यांचा विहिरीचा पॉईंट इकडे दाखवायचा, आपला विहिरीचा पॉईंट. आणि विशेष म्हणजे हे उमराज झाड आहे, आपला दुसरा पॉईंट आहे आपल्या प्रोजेक्टमधला. बॅटरी कुठे? बॅटरी लावा. उमरा झाड दिवसा तुम्हाला दाखवलं असतं, सुंदर असं झाड आहे, त्याला कुठेही फोड वगैरे आलेलं नाही त्याच्या पानावर आणि एकदम चमकदार पोपटी कलरचे पानं आहेत. पॉईंट त्याच्या जवळ निघाला, त्याच्या बुडावर नाही निघत, तो गैरसमज काढून टाका, त्याच्या बुडावर असते लाईन, एखाद्या त्याच्या शेजारून आलेली असते 3, 4, 5 फुटावरून आणि पाणी असते 50 फुटाच्या आतमधलं. म्हणजे मला वाटतं इथे 42-43ला एक लाईन कट होईल आणि एक लाईन 27-28मध्ये, म्हणजे 2-3 प्रकारचा पार्ट असतो त्याच्यामध्ये त्या लाईन इन होतात. मित्रांनो, अशा प्रकारचं झालेला पॉईंट फायनल. पहिले आपले 2-3 पॉईंट झालेले आहेत. खातवळ, खातवळ ते तो पहिलाच पॉईंट दिलेला आहे, ते दादा फार परेशान करायला लागले होते.
खातवळ
दुसरा एक आहे कणशीवाडी आणि त्याच्या अगोदर आपण कुठे गेलतो?
वडगाव,
वडगाव दहीवाडीजवळ. अशा प्रकारे आपले सगळे प्रोजेक्ट झालेले आहेत. आज आपण मुक्कामी जाणार कराडमध्ये, किती वाजते माहीत नाही आणि हा व्हिडिओ उद्या सकाळी येईल. दुसरी गोष्ट, जे जे पॉईंट झालेले आहेत ते इन्स्टाला टाकतोय मी, इन्स्टाला बघत चला. इन्स्टाचा अकाउंट आहे ग्रामीणवाडी 15, त्याच्यावर तुम्हाला ते पाणी लागले व्हिडिओ टाकी जाईल. याच्यात टाकले की मग काय होते, व्हिडिओ मोठा होतो आणि तुम्ही जे पाहायचं ते पाहत नाही. पहिलं बघितलं, पाणी ओके लागलं आणि चला कुठे सर, मग कधी येता जळगावला, कधी येता कोळगावला, असं होते. त्याच्यामुळे मला वाटतं ते व्हिडिओ टाकणं फार चुकीचं आहे. आणि आपले हे रजाकभाई यांनी असं सुंदर असं काम केलं आहे, स्वतः एक पॉईंट घेतला आहे, पण थोड्या चुका अजून आहेत. प्रॉब्लेम तारा पकडण्याचा आहे. तारा पकडताना मनगटातून तारा उचला, मनगटातून उचलला तरच तुम्ही अख्ख्या बॉडीवर जर ताराचा लोड दिला तर तुम्हाला काहीच जुळणार नाही, तारा तुमच्या कंट्रोलमध्ये राहणार नाही. आणि बेकंट्रोल झाल्यानंतर वावरात कुठेही उभं राहिले तरी तारा फिरतील. तुम्ही म्हणता इथं पाणी का तिथं पाणी, त्याच्यामुळे संभ्रम होईल आणि त्या संभ्रमामुळे होणारं नुकसान तुमचं फार मोठं होईल. येत्या काळामध्ये सध्या तरी भयानक दुष्काळ आहे सगळीकडेच, म्हणजे महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी हीच बोंब आहे. यंदा पावसाचं प्रमाण फार कमी आहे आणि तसंही यांच्या भागात पावसाचं प्रमाण दरवर्षी थोडंफार कमी असते. तर पाणी शोधताना पहिली प्रॅक्टिस चांगली करा. बऱ्याच लोकांना जमतंय, काही लोकांना थोडं समजण्यात अडचण येते आणि एकदा एक पॉईंट धरला की 2 महिने सारखा चेक केला तरी तिथं त्या पद्धतीने तारा पकडल्यानंतर तिथं फिरणारच येतं. मला असं वाटतंय तारा पकडण्याची पद्धत अर्धा अर्धा फूट सांगितलेली आहे. तारा तर इथं बघा पॉईंटवर गेल्यावर फिरणार, त्या पॉईंटला धरल्यावर तुमचं काय होतं, तुम्ही तारा पकडताना तारा फिरायला आणि तारा क्लोज करता आणि तारा ते ऑटोमॅटिक जोरात मागं फिरतात किंवा ताराचे शेंडेवर करतात आणि त्याच्यानंतर होणारं नुकसान हे तुमचं फार मोठं होणार आहे. त्याच्यामुळं काळजीपूर्वक काम करा. तुम्हाला काही सांगायचं का आपल्या सबस्क्रायबरना दोघातून?
मोठ्याने सांगा ना, आवाज जाणार नाही.
हॅलो गुटे सरासाठी नमस्कार. मी रज्जाक पठाण, दातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा साताऱ्यामधून बोलत आहे. सरासनी मी कमीत कमी 3 ते 4 महिने झाले फोन करून. आज माझे नशीब उघडले. माझ्यासाठी सर इथंपतूर धावले, त्यांचे लाख लाख शुक्रगुजार आहे आम्ही. और सरांचे आमची भरपूर मेहरबानी झाली की आमच्यापाशी जवळ आले. आज असेच सरांना यश येऊ द्या, असे माझी भगवानच्या पार्टी नमस्कार असावा.
आता हे काय नशीब वगैरे काही नाही.
प्रार्थना असावं.
यांनी फार मोठा विश्वास आपल्यावर ठेवला आणि त्या विश्वासाला पात्र ठरावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या महाराष्ट्रात कोणाचंही आपल्याकडून नुकसान होऊ नये हेच मला माझं धोरण असतं. आणि कुणाकडूनही म्हणजे मला असं वाटतं जे बी पाणी शोधक, मी बी तुमच्यातच आहे, जे पाणी शोधक म्हणजे मी बी पाणी शोधक, सगळ्यांनी मिळून एक चांगला अभ्यास करणं गरजेचं आहे. शेतकऱ्याच्या ग्राउंडला पोहोचायचं म्हणल्यावर चांगला अभ्यास करून आणि चांगला रिझल्ट घेऊनच पोहोचावं. नुकसान होऊ देऊ नये. 99% आपण जोपर्यंत स्वतः आत्मविश्वास आपल्याला तयार होत नाही तोपर्यंत ग्राउंड करणं फार चुकीचं आहे. एका पॉईंटला पाणी लागलं, दुसऱ्याला लागलं, मग सगळ्याला लागलं असं नाही. भरपूर अभ्यास करा, काय मटेरियल निघाला त्या आपल्या शेतकऱ्यांना विचारा. तुम्ही ज्यावेळेस पॉईंट देता, तुम्ही तिथं नवीन नवीन असता, तुम्ही जाऊन बसा ग्राउंडला, तिथं तुम्हाला कळल काय पॉईंट मटेरियल निघतोय. एखाद्याची गाडी चालू असेल तिथं तुमचं जाऊन प्रॅक्टिस करा. ह्या पॉईंटला आपल्या प्रयोगावर असं पाणी जाणवतंय आणि लागताना तिथं किती लागलं त्या शेतकऱ्याला काही सांगू नका, त्याला माझं मी शिकतोय बाबा. ज्यावेळेस तुम्ही तिथं लाईव्ह बघणार, लाईव्ह शिकणार, त्यावेळेस तुम्हाला भरपूर मोठे म्हणजे अनुभव येतील. मटेरियल कोणता निघतो, उंचीचं ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्या उंचीवर कोणती लाईन तुटली आणि तुमच्या ताराने काय कारवाई केली. मला असं वाटतं ज्यावेळेस तुम्ही त्या ग्राउंडला शिकणार त्यावेळेस तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी मी कितीही सांगण्याचा प्रयत्न केला ओरडू ओरडू तरी तुमच्या लक्षात ते बसणार नाही. म्हणून मला असं वाटतं ज्या ठिकाणी ग्राउंडला तुमच्या गावात शेजारी कुठं बोरवेल चालू असेल त्या गाडीच्या तिथं पॉईंटच्या अगोदर जाऊन चेक करा आणि सगळं लक्षात ठेवा कोणती लाईन किती उंचीवरची आहे आणि मग ती लाईन कट झाली की नाही त्या अपोजिट साईडला जाऊन चेक करा आणि पाणी कुठून येतं कसं येतं ते मी सांगण्याचा प्रयत्न करेल. बाकी मी लाईव्ह सांगण्याचा प्रयत्न नाही करणार. तशाने फार मोठं नुकसान आहे महाराष्ट्रात, काय सगळ्याचं होऊ शकतं. शेजाऱ्याचं पाणी आपण घेणार, आपलं पाणी आपला शेजारी घेणार, म्हणजे सगळं गोंधळ होईल, आहे की नाही. त्याच्यामुळे ती पाणी कुठून आलं काय आलं त्याच्यापेक्षा पाणी किती उंचीवर असावं, कसं असावं, आहे की नाही, कोरडी लाईन आहे, फॉल्टी क्षेत्र आहे, सगळं ओळखा, तरच तुम्हाला पाणी शोधण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. अन्यथा मोठं नुकसान तुमचंही होईल आणि शेतकऱ्याचं होईल. तर मित्रांनो, या पुढच्या काळात आपण पाणी शोधक मेळावे तर घेणारच आहोत. आता ही परीक्षा संपल्यानंतर आपलं कामच आहे पाणी शोधक मेळावे, पाणी शोध, पाणी शोध आणि पाणी शोध. मला असं वाटतं यावर्षी बऱ्यापैकी आपण 100 बाय 100% पाण्याजवळ पोहोचू, पाण्याच्या उंचीजवळ पोहोचू, फॉल्टी क्षेत्रावर पोहोचू. काही अडचणी येतील त्या सगळ्या अडचणीवर मात करून नव्यानं काहीतरी वेगळं सुरुवात पुढच्या वर्षीच्या कालावधीत होईल किंवा या वर्षीच्या प्रोजेक्टमध्ये होईल. तर मला असं वाटतं जे बी आपले सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी पुन्हा विनंती आहे, तारा पकडताना व्यवस्थित पकडा, त्याच्या पाठीमागे व्हिडिओ आहेत. अडचण येत असेल तर पुन्हा एकदा कमेंटमध्ये कळवा. कमेंटमध्ये तुम्हाला सगळं उत्तर आपण काय करू, कमेंटविषयी 50-50 कमेंट एक दिवस सोडून एक दिवस 50 कमेंटचा व्हिडिओ बनवू. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला जाईल की बाबा रजाबाईची ही कमेंट आलेली, बाबा माझ्या 500 फूट बोर झाला आहे, पाणी भरपूर लागलं, 4 इंची लागलं, पण मोटर टाकल्यानंतर पाणी बाहेर आलं नाही, याचा अर्थ तो ढोवा असू शकतो. अशा प्रकारची माहिती किंवा जे जे मला माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला जाईल, तर तो व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. टाकू का नको ते तुम्ही सांगा कमेंटमध्ये. तर चला मित्रांनो, याच्यामध्ये अजून कोणाला काही सांगायचं सर तुम्हाला?
नाही.
खाडे सर बी येतं बघा कंशेवाडीचे, त्यांचं बी पॉईंट फायनल झालेला आहे. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच, फार काही बडबड करीत नाही. चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा आणि तर शेअर करा, अन्यथा करू नका. चला मित्रांनो, धन्यवाद.